नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PAWAR FARM YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज बघू शकता दुपारच्या वाजले 12 आणि वातावरण बघू शकता एकदमच खराब झालेलं आहे. पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं आहे. बघू शकता खूपच वारा वगैरे सुटलेला आहे. आणि आपल्या कोंबड्या. मित्रांनो, आपण उन्हाळा असल्यामुळे अजून पडदे लावलेले नाहीत शेडला, त्याच्यामुळे आपल्या शेडमध्ये पाणी घुसण्याचे चान्सेस खूप आहेत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा आपण असं गिनीचं भांडं ठेवण्यासाठी स्टँड बनवलं आहे. आपण ज्याच्याकडे ट्रेनिंग घेतली त्यांच्याकडून आपल्याला जुगाड समजलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे याच्यावर भांडं राहतं. तर मित्रांनो बघू शकता आपण आता सकाळचे भांडे धुवत आहोत, पूर्ण सगळे साफ करून घेत आहोत. आपल्याला क्लायमेट चेंज झाल्यामुळे आपल्याला पक्ष्यांना काढा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण भांडे साफ केलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण गिनी भरून घरून पाणी घेऊन येतो. आपल्या इथे पाण्याची काही सुविधा नाही फार्मजवळ, त्याच्यामुळे आपण आपल्या घरून पाणी घेऊन येतो. चेंज झाल्यामुळे आपण हा काढा बनवून आणलेला आहे, बघू शकता तुम्ही, पिशवीमध्ये आणलेला आहे. तर याच्यामध्ये असं अद्रक लसूण वगैरे टाकलेलं आहे. मी असं पण कोंबड्या खूप चांगल्या खातात, बघू शकता तुम्ही. आणि हा आपण काढा पूर्ण आपल्या पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत. हा काढा आपण कसा बनवतो याची डिटेलमध्ये व्हिडिओ आपण नंतर अपलोड करणारच आहोत. तर याच्यामध्ये आपण आता पाणी मिक्स करणार आणि पूर्ण कोंबड्यांना देणार, ज्याच्यामुळे कोंबड्यांची इम्युनिटी पॉवर वाढेल आणि त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल.
रोल.
बघू शकता. आणि याच्यामध्ये पूर्ण पाणी करून आपण पक्ष्यांना आज पिण्यासाठी देणार आहोत. धन्यवाद.